टाकलं.
हा.
डोळ्याचं पाणी गेली.
काय झालं?
ना दसते कुठे?
अरे पिलू, मी एकटाच नाही चाललो रे, आपल्याला तिघांना जायचंय.
बरं ना.
बरं नाही. अरे तुम्ही हात लाग लावणार रे?
ना जा.
हा, चल. सेम असेच घर आहेत. ही डिझाईन वगैरे आहे का सेम अशी, कलर वेगळा दिलेला आहे फक्त त्यांनी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आता आम्हाला निघायचं आहे. बाळाचा तर पहिला दिवस असणार आहे की तो पहिल्यांदा बसणार आहे ट्रेनमध्ये, नाही का? पहिली वेळ असणार आहे. काय झालं तुला? बघ कसं रेडी झालंय. काय झालं बाळा? आजी घेतलं नाही? काय केलं बाई तू? मी उभा आहे, मी घेतलं नाही म्हणून का? अरे मग माझ्याकडे तर येणार बाबा. अय्या, लय आगाव झालास रे तू, तू लय आगाव झालास रे. चल कर सगळ्यांना हाय हाय कर. चल हाय कर, हाय कर ना बाबा तू. तर आज काय झालं माहिती का, ते पडल्यामुळं भिला होता ना, तर त्याला आता ते हे आणलं, पेटी बांधून आणली. हे बघ, माझ्या हातात पण दिसत असेल. ही सगळ्यांना आमच्या तिघांना पण दिली. त्याच्यामुळे ते आता क्लिअर झालाय. आज दिवसभर खेळला, नाही तर 2 दिवस त्याची माहिती आहे का, अर्धा अर्धा दिवस त्याने पूर्ण झोपेतच काढला. है ना पिलू, आज कुठे जायचं आपल्याला? हा, झुकझुक गाडीने जायचं. कुठे जायचं? झुकझुक गाडीनं जायचं आम्हाला आता. ते वहिनी पण किती वेळा गेलेलं आहे काय माहिती ट्रेनना? पहिलीच वेळेस आहे का? वा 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 वा. बघा आता हे गाडीवर पडल्यामुळे आता पहिल्यांदा सगळेजण चालले आता ट्रेननं. आकाशला फोन लावा लागेल. इकडे घे तुझा मोबाईल, तुला बोलावं लागेल. हा, कोणाचे फोटो काढायचे? नाही नाही नाही, फोटो नाही, आम्ही व्हिडिओ काढत असतो. चला आता मी पण तिकडेच राहतो मी.
बरं.
हा, तुम्ही या तिकडे हळूहळू. हा, काय करता? मस्त आहे, तिकडेच राहू आपण सगळे आता. असं आहे, आपल्याला लय लोक नाव ठेवू राहिले बघ आता इकडं.
लोकांना नाव ठेवलं मग घर सोडायचं का?
मग काय होतं मग?
होय.
लोकांना नाव ठेवलं म्हणून नाही, पण मग ठीक आहे, आपण तिकडे राहिलं मग म्हणतो नाही कुछ तो करेगा, कुछ तो करेगा. लोक तर पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही. नाही पेलो असं चालू असं. इकडं घे घे नंबर.
आहे सेव फिट केलेलं आहे आकाश भाऊ.
तर कसा सापडतो मला पटकन दिशी. चला, आता सगळं आवरलंय आमचं आणि आता आम्ही गाडीवर निघतो. हे ना?
त्याला असं चिटकलं.
हा.
डोळ्याचं पाणी गेली.
काय झालं?
ना दस्ते कुठे?
अरे पिलू, मी एकटाच नाही चाललो रे, आपल्याला तिघांना जायचंय.
बरं नाही.
बरं नाही. अरे तुम्ही हात लागला होणार हा, चला.
ना, जा. चला, निघा.
चला लवकर, घ्या आपल्या बॅग की.
हे उचला.
घ्या, टाका आपल्या गाडीत. बापरे बाप, गाडीत बसते की नाही?
हे देऊ?
काय ही गाडी? हा, ही बॅग तू घे. आकाश आम्हाला सोडायला सोबत. चाललं तू संभाजीनगरला. तुला माहिती आहे का, गावात लय लोक मला नाव ठेवले आता, त्याच्यामुळे मी आता संभाजीनगरला राहायला चाललो.
ही गाडी घेऊन. जाय मग.
हम्म.
येऊ नको आता तुम्हाला.
चल जा का इकडे जाय. अरे काय सांगून झालं आता? हा, आता तुम्ही सांगा, मला गाडी घ्यायची, आता याला कसं घेऊ बरं? हा, एक तर स्कूटी आहे, हिच्यावर टेकता येतं का, काय करता येतं? कुणाकडेच जाय ना तू.
मागं बस, मागं बस, मागे बस, जा.
बस बस, आपल्या गाडीवर तर उतर ना बाबा.
तू.
हा? तर आता बघा, खूप उशीर झालाय बघा, जवळपास 7 वाजलेत, अजून पण गाडी यायचा काही पत्ता नाही आहे. आत्ता तिकीट चालू झाले, तिकीट वगैरे काढले आणि इथं मच्छर पण एवढे आहेत ना, पिलू बसायला नाही. पिलू, इकडे बघ, काय होईल तुला? हा, मच्छर डसायलेत बघा, असं झालंय. ट्रेनला भिला का आता?
नाही, बघत होता, नवीन दिसायली ना.
तुमच्या दोघांसाठी पण नवीनच आहे.
हो, बघितले नाही नवीन दोघांनी पण.
अरे बाबा, या ताई पण आहेत आपल्यासोबत संभाजीनगरपर्यंत, काही विषय नाही. चला तर चला, आता कालच्या व्हिडिओमुळे माहिती आहे का, काही काहींना एवढे तळपायची आग मस्तकामध्ये गेली त्यांच्या की हा असं कसं बोलू शकतो, माझ्या तोंडून ते शब्द माहिती आहे का, म्हणजे नाही आहे, बऱ्याचशा जणांना ऐकायला पण आवडत नाही. पण काय करणार ना, भाग पाडताय तुम्ही बोलायला. आणि एक तर आता त्यांनी त्यांच्या चॅनलचं काहीतरी फन्नी प्रोडक्शन म्हणून नाव टाकले आणि चालले मला कमेंट करायला, लोकांवर बोलतोय म्हणे लायकीत बोलतो. मी तेच म्हणतोय की मला बोलताना तुम्ही तुमच्या लायकीत बोला, बाकी यावरती मला काही जास्त आता परिचय द्यायचा नाही आहे. बस एवढंच आहे की तुम्ही असे फेक आयडिया बनवून किंवा मग तुमच्या चॅनलचं नाव वेगळं टाकता, काहीतरी टाकताय आणि मला कमेंट करताय, तर तुम्ही समोरासमोर आहे ना डायरेक्ट, कशाला असे माघारी माघारी बोलता? काय बरोबर आहे का नाही? मी डायरेक्ट समोरासमोर बोलतोय व्हिडिओमध्ये, अरे तुम्ही फेक आयडिया बनवून कशाला बोलताय? हां, मी बघितलंय नाव काय असेल काय नाही, तुम्हाला जाऊ द्या, नाव घेणं पण योग्य नाही, कारण त्यांची व्हिडिओमध्ये माझ्या घ्यायची, मी पण म्हणतो त्यांची लायकी नाही मग. <laughs> चालतं का नाही? बरोबर आहे की नाही? त्यांचं नाव कशाला घेऊ मी माझ्या व्हिडिओमध्ये, त्यांची आहे की एवढी? <laughs> जाऊ दे बाकीचं. पण मम्मी, तुझ्यासाठी एक आता सरप्राईज आहे बघ.
दसरा काढायला का?
नाही रे बघ, दसरा नाही काढायला.
हं? हं.
तुम्ही एवढ्या उशिरा जेवायला लागल्या, कालचा उपवास तुम्हाला.
मग काय करू, जेव्हा आवरलं तेव्हा जेवावं लागतं. कोण आहे म्हणा आता खाली खूप स्वयंपाक करू लागतो का म्हणा.
हो. काल केलं नाही मी.
काय केलं?
पुऱ्या तळून नाही केलेलं का?
हे काय असे काढले?
मग कशा होईना पण काढल्या की नाही?
हा.
मग एकीकडे भाजी होत होती, एकीकडे तू पुऱ्या लाटून देत होती, मी तळत होतो.
हम्म.
तळल्या का नाही? मग मस्त लागायला ना?
छान आहे.
तू रात्री नाही खाल्ल्या?
उपवास होता ना मला शिवरात्र.
हा, त्यामुळंच.
त्याच्यामुळे नाही. आता खायली.
हो, चांगलं आहे.
काय सरप्राईज आहे?
सरप्राईज तुझं जेवण होते मग सांगतो मी तुला. आणि घरात पसारा पसारा दिसायला, आता दसरा आलाय.
हे काढायचं म्हणून तुला सांगायला लागले मी.
मी काढू?
हा, सगळं साफ कर, उंच हात आहे, तू उंच आहे, सगळं होतं लवकर लवकर.
बापरे बाप, मी वरच साफ करून देतो ना.
खालचं बी तू ला पसारा जिथं तिथं.
बापरे बाप. मला काय वाटतंय, ही फरशी जरा आपली जरा खराब दिसायला लागली, म्हणजे एकदम जुन्या टाईपची. तर याच्यावरती मला वाटतं ते कार्पेट आणू आपण, एकदम मस्त दिसेल. हा, एवढ्या घराचं मी एकदा आता हे काढतोय.
हे जुनं आहे ना म्हाताऱ्याचं, तर याला साधं धावते पाणी येतं पुसलं तरी.
हा, तर त्यासाठी मी काय म्हणतो, आपण तुला माहिती आहे का वरती मी आणलं होतं माझ्या ऑफिससाठी ते कार्पेट पाहिलं ना तू? तसा कार्पेट आणू. फक्त त्याच्यावरती काय करायचं, असं आदळायचं की काही नाही, कारण ते लगेच चिरतं. तर त्याचा मी एक अंदाज काढतो, एक 4-5 हजार रुपयामध्ये होईल एवढं वाटतंय. सगळं ओके होईल लगे. असे बसून देतात ते, फेविकॉल वगैरे टाकतात, फरशीला लावतात खाली आणि चिपकून देतात.
काढायचं काय म्हणते?
काढायचं कामच नाही, वरतून फक्त पाण्याने पुसायचं.
हा ना, फरशी पुसायचं.
फरशीसारखंच असतं ते सेम. हा, जमतं ना.
काय म्हणाले मी, सगळं आवरून घे.
बाप रे बाप.
हा, मग काय करतो तू बसल्या बसल्या?
ए बाई आहे ना, बाई तू आवडशील ना?
बाईला काय नाही होत.
मला काय होत जात आहे.
काय बाबा, मी तर तुला पहिले सांगतो, मला कॅन्डी पसंत येत नाही तर ठेवलेलं एवढ्या मोठ्या.
पाणी नाही, पावसाचं पाणी धरलं मी, रात्री भरलंय पाणी.
मी दिलं ना ड्राम लावून.
आणि
तू असं कसं म्हणते भीत भरलं म्हणून?
ड्रम लावला, पण हे बाकीचं
ड्राम नाही, पण ड्राम कसा भरला? अगोदर कॅन्डी त्यातलं रिकामं गेलं तेव्हा झालं ना.
कॅन्डी मी भरले, 1000 लिटरची टाकी रिकामी झाली.
हा.
आहे का तुला?
हम्म.
म्हणजे तुझं काम हलकं करतो तू, म्हणतो कॅन्डी कॅन्डी कॅन्डी. पाणी घेतं का?
मी काय म्हणतो, अजून एक तुम्हाला
त्या दिवशी पूर आला तर पाईप वाहून गेले सगळे.
ते नळाला नाही येणार ते बरोबर आहे, पण पावसात येतोय सध्या.
आणि रोजच पाऊस पडतो का?
मग
आणि धुणं दाणं धुवायचं राहिलं.
अरे नाही पडलं तर आणून तर मीच देईन ना.
शेंदून आणशील का?
हा, शेंदून आण.
नुसत्या गप्पाच.
गप्पा म्हणजे आजपर्यंत आता आणायचं समजा आता एक वर्ष झालं आणायचं काम नाही पडलं.
आणलं पण तुझं काम वाचायले ना, खारं पाणी
काय करू त्यापेक्षा एक जास्तीचा ड्रम आणू, त्या ड्रम मध्ये तुम्ही पाणी टाका.
ड्रम होता तो नव्हते भरत, आता ड्रम नाही म्हणून भरायले.
एक तर ड्रम नेला भैया ना.
पण 200 लिटर तर तेवढं साचतच होता.
इकडं काय माहितीये का, आमच्या इकडं जरा पाण्याचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे हे काय करतात थोडं पण काही रिकाम ठेवत नाही.
पाण्याचं टेन्शन आहे.
या पूर्ण तेलाच्या कॅन्डी जशा आल्यात ना तशा रिकाम्या झाल्या की, आणि एक पण कॅन फुटत नाही यातलं. मला तेच वाटतं कसं काय फुटत नाही. हा बाई मस्त हसायला लागले तू.
जीव लावता
अरे देवा, काहीच खरं नाही.
आम्ही, जीव लावतो त्या कॅन्डीला.
हा.
आम्हाला लागतं म्हणून,
त्याला ते आणलं तर तसेच राहते म्हणून मी.
आम्हाला लागतं म्हणून. जेवण करायला या.
चांगली गोष्ट आहे. तर चल तू पटकन आवरून घे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
नेमकं काय?
तर तू दाखवत मी, चल तू आवर पटकन.
जेव का नको?
जेव जेव.
काही असलं तर मग धकणार नाही ना?
नाही नाही, दखतो दखतो दखतो, आरामशीर कर.
हा, लय हसू राहिलं बरं, लय हसायला.
हा.
हा
हो चल.
काय आहे?
आहे आहे, जेवण कर सांगतोय. झालं का मग तुझं जेवण?
याच्यात हे आणलं का, रेनकोट आणलं का?
हा तीच बॅग घे, तीच बॅग घे, तिच्यातच आहे, तिच्यातच आहे. पाय तू काय आहे तिच्यात?
नाही, रेनकोट आणलं का बाई त्याचं?
काढलं बघ. नाही, रेनकोटचं ध्यानच नाही राहिलं मला.
हो, तू तर म्हणला आणला.
नाही, खोल तिची चेन खोल, बघ काय आहे त्याच्यात.
हा, तू तर म्हणला आणला ना.
हे काय झाकून टाकलं तुम्ही माझं सामान?
अरे धूळ बसती नाही तर झाडलं तर काढू का?
नको, राहू दे आता, ते खोल.
काय कशात हलकी लागायली पण.
काहीतर आहे त्यात बघ.
पुस्तक आहे का?
हा हेच पुस्तक, हेच पुस्तक, हेच पुस्तक बघ.
काय?
हे बघ आता तुला दाखवतो मी. हे असं आहे. हे काय आहे?
पुस्तक.
पुस्तक नाही हे, हे प्लॉट आहेत.
हम्म.
काय
असे कसे?
तसेच आहे, तुला दाखवतो मी आता. ह्यो जो रोड आहे का, ह्यो मेन रोड आहे.
हम्म. कोणतं रोड आहे? अंबड.
हा अंबडचा रोड आहे. हे तर अंबड टू जालना रोड आहे.
हम्म.
इथून खाली गेलं की इथं ह्यो पूर्ण आहे का हा एरिया तो सगळ्या याच्यासाठी ठेवणार आहे.
हम्म.
गार्डन वगैरे, लहान लेकराचे ते ऍक्टिव्हिटी करण्यासाठी तिथं एरिया ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं सध्या 54 रो हाऊस त्यांचे रेडी आहेत.
तर हे 54 मधलं आता हा बी तर गेलेला आहे पाठीमागचा. ए मध्ये त्यांनी सांगितलंय आता फक्त हा 4 नंबर आणि हा 10 नंबर, हे दोनच राहिलेले. म्हणजे हा फ्रंट आहे, इथं हा पूर्ण एरिया असणार आहे खेळायचा. म्हणजे चांगलं तिथं मंदिर वगैरे काही बनवणार आहे असं त्यांचा प्लॅन आहे. तर एवढा स्पेस त्यांनी रिकामा ठेवलेला आहे आणि इथून डायरेक्ट हा मेन रोड आहे. इथून पुढे 3 ते 4 किलोमीटरवर आपली अंबड चौफुली येते. तर हे असं आहे बघ. तर याच्यात तुला दाखवू का? हे बघ, अशी दिसणार आहे ती घर.
छान आहे.
अशी डिझाईन आहे सेम, मी जाऊन बघून आलो.
भैयाला दाखवली का?
हम्म?
भैयाला दाखवली?
नाही, भैयाला नाही दाखवले.
का?
सेम बरोबर असं केलेलं आहे बघ. चांगले असते का?
छान आहे. ठीक आहे.
हम्म? हे त्यांनी रूमचं स्ट्रक्चर दिलेलं आहे 2 BHK मध्ये काय कसं असणार आहे ते.
हे छान आहे ना?
हम्म. असं आहे बघ.
किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
अरे हे फक्त तशी डिझाईन आहे, समोर असं दाखवलंय ते. सेम असेच घर आहेत. ही डिझाईन वगैरे आहे का सेम अशी. कलर वेगळा दिलेला आहे फक्त त्यांनी, पण डिझाईन सेम आहे.
आता याच्यातलं कोणते खाली काहीच नाही.
तुला दाखवले ना मी फक्त हे का हाच दोन राहिले. ते म्हणे काय करायचं तुम्ही सांगा म्हणे. हे
कॅश किती भरायचे?
हे 10 आणि हा 4 नंबरचा.
किती?
हम्म?
किती?
ते जातं 29 लाख रुपये.
घेऊन टाक.
हम्म.
गंठन मोडून टाकते लगेच जिकडं तिकडं.
नको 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 नको.
तो अंगठी.
काय मोडायचं नाही, काही मोडायचं नाही.
अंगठी हातातली.
ही अजून घ्यायचे मला.
कॅश करून भरून आधी घर.
अजून दोन घ्यायच्या.
आधी घर महत्वाचं आहे ना.
मग घेऊ ना, घर पण घेऊ ना.
तुला मी नाही दिसले का? तूच दिसला का घ्यायला?
<laughs>
आधी कोणाला करते?
हम्म?
आधी कोणाला करते?
आधी माझ्या म्हणजे माझ्याकडे काहीच नव्हतं सोने, त्याच्यामुळे मी मला केली पहिले.
अरे आधी घरातल्या माणसाला करते, मग स्वतः.
हे हे काय आहे, तुला एकदा दाखवायला नाही तुम्ही. हे तर जे घर आहे ना, हे ते चित्रात दिसते तसेच आहे, पण तुला एकदा
मला आवडलं, इथंच आवडलं.
इथं नाही, तुला कुठं पण आवडन तिथं चाल ना, लाईव्ह मध्ये बघ ना कसे येतात. ते दोनच राहिलेले अवेलेबल, कालच त्यांना भेटून आलो.
लगेच बुक करून टाक.
बुकचा आहे, पण ते तुला बघ आधी तू.
पेमेंट?
हा.
पेमेंट?
पेमेंट तर करून घेऊ. ते अगोदर तिथं जाऊन तू बघ. भैयाला मी काल बोललो तर भैया म्हणतो संभाजीनगरलाच घेऊ, मी तर राहीन तिथं.
तिकडे नको, औरंगाबाद तिकडे.
ठीक आहे, चालतं. तुला एकदा तिथं जाऊन मी भेटून आणतो, तुला दाखवून आणतो ते जाऊ.
हे आवरून घे बरं का लवकर लवकर, हे दोन्ही तिन्ही घर. मला आवरू लागलं.
लवकर. हो हो. तर चला, प्रोजेक्ट तुम्हाला पण लक्षात आला असेल. एकदा तिथं आईला नेतो लाईव्ह मध्ये, ते दाखवतो कसे आहे काय आहे. तर आईला पसंत आले तर आपण फायनल करून टाकू, नाही का?
कसं आहे, माझी तर खूप दिवसाची इच्छा आहे, पण तेवढा सपोर्ट पण भेटत नाही आपल्याला, त्याच्यामुळं थोडं मागं पुढं मागं पुढं चालतंय. पण जाऊ द्या, या वर्षामध्ये तरी आपलं चालच पाहिजे आणि जळणाऱ्यांची परत एकदा आपण जळवून टाकू, <laughs> नाही का? तर चला, भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.